नमस्ते, Kitchen story Marathi या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त असं मी गावरान पद्धतीने छान चिकन बनवणार आहे. त्या बघा, त्यासाठी घेतलेलं आहे ही अर्धा किलो चिकन मी घेतलेलं आहे. बघा, छान असे छोटे छोटे पीस करून स्वच्छ चांगलं धुवून घेतलेलं आहे चिकन आपण. त्याला आपण थोडीशी हळद लावून घेणार आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्या चिकनला. थोडासा गरम मसाला आहे. छान आता आपल्याला हे चिकन मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे चिकन परतायचं आहे आपल्याला. आणि इकडे घेतलेलं आहे आपण त्यासाठी वाटण घेतलेलं आहे. हे बघा, इकडं इकडं खोबरं मी तेल न टाकता भाजून घेतलेलं आहे तव्यावर. आणि कांदा सुद्धा मी तसाच तेल ह्याला कुठल्याच मसाल्याला टाकलेलं नाहीये, तसंच मी भाजून घेतलेलं आहे. टोमॅटो सुद्धा आहे बघा, अशा मोठ्या मोठ्या फोडी करून भाजून घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे इकडं दहा बारा पाकळ्या, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण ह्या चिकनला थोडंसं मिक्स करून घेणार आहे. हळद मीठ लावून ठेवणार आहे आपण याला. आणि आपल्याला लगेच हे चिकन मस्त असं परताय टाकायचं आहे. याला काय अद्रक लसूण काही टाकायचं नाही आधी, मस्त असं तेलात छान परतून घ्यायचं आहे. मीठ फक्त लावायचं आहे. चला तर मग आता आपण बनवाय घेऊया. ठेवलेलं आहे आपण, आता यात टाकून घेणार आहे आपण दोन वगराळे तेल. थोडासा आपण मस्त असं चिकनचा रस्सा रसाच भाजी करणार आहे, सुकं पातळ काय नाही करणार आहे. मस्त गावरान पद्धतीने आज आपण मस्त चिकन कढी बनवणार आहे. तेल आपलं झालेलं आहे गरम चांगलं. आता यात आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. चांगलं आपल्याला हे चिकन परतून घ्यायचं आहे. मस्त तेलामध्ये हे चिकन आपल्याला चांगलं असं परतू परतू घ्यायचंय.
एकदम झटपट होणारं, कुणी आलं असेल पाहुणे वगैरे, लवकर तुम्हाला जर स्वयंपाक करायचा असेल तर अशा पद्धतीने बनवायचं. एकदम तुमची एक अर्धा तासात तुमची भाजी बनवून तयार होणार आहे. बघा आता आपण ह्याला चांगलं हे चिकन आपलं तेल सोडेपर्यंत छान आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा हे चिकन असं मस्त तेलामध्ये असं परतलं जातं आणि तळलं जातं तेव्हा हे चिकन आपलं तेल सोडायला लागतं. मग तेव्हा आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं शिजाय ठेवायचं आहे. तेलामध्येच हे चिकन शिजून निघतं, पण थोडासा आपल्याला रस्सा पाहिजे, त्यासाठी थोडं पाणी टाकून आपण शिजून घ्यायचं. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी, आपण पाणी गरम करायला ठेवणार आहे. हे बघा छान असं आपलं चिकन मस्त तेलामध्ये तळत आहे आणि तेल सुद्धा सोडत आहे आपलं चिकन. आता हे चिकन चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी टाकून घेणार आहे आपण याच्यामध्ये. आता हे पाच मिनिट आपल्याला छान मस्त असं चिकन एक पाच दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. चिकनला काही जास्त वेळ लागत नाहीये आणि तेलात आपण चांगलं परतून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एक पाच मिनिट आपण याला चांगलं शिजवून घेऊया.
नाही गप खा, नाटक नको करू लय.
एक दहा मिनिट आपण हे चिकन शिजवून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला मसाला छान असं मिक्सरमधून एकदम छान बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यातच आपल्याला थोडंसं ही तीळ पण टाकायचे, तिळीने एकदम भाजीला चव चांगली येते आपल्या. आणि थोडेसे धने टाकायचे आहेत आपल्याला. आता हे चांगलं वाटण आपण मिक्सरमधून बारीक एकदम छान असं वाटून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण सगळं वाटून घेणार आहे.
आणतीये जरा पाण्याची.
तोपर्यंत तिकडे चिकन होतंय तोपर्यंत आपण चांगलं हे बारीक वाटण वाटून घेणार आहे सगळं. तर मस्त बारीक वाटून घेऊ आपण. तर बघा छान असं आपलं चिकन एकदम छान मऊसूत असं शिजलेलं आहे बघा. तर आता आपण आपल्याला मस्त भाजी फोडणी टाकाय घ्यायची आहे.
माझं एवढं
चिक शिजन चिकल्याला शिजलेलं आहे, हे याच्यात काढून घेणार आहे आपण रस्सा आणि चिकन.
मी बेसिक मॅथ बघतो.
तर ह्याच पातेल्यात आपल्याला भाजी करायची आहे. मस्त चिकनचा गावरान रस्सा बनवायचा आहे चांगला मस्त. पातेलं आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यासाठी आपण टाकून घेणार आहे. एक तीन वगराळे तेल टाकायचं आहे. आपली चिकनची भाजी आहे, त्याला थोडंसं तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे आपल्याला, कारण छान लागते आणि तरीदार बनवायचे मस्त आपल्याला. तर तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता टाकून घेऊया मस्त असा बारीक वाटलेला मसाला. बघा छान मस्त गरम गरम तेलामध्ये छान असा मसाला आपण कडकडीत मस्त भाजून घ्यायचा आहे. त्या मसाल्याला चांगला एक पाच मिनिट आपण तेल सुडीपर्यंत चांगला भाजून घेणार आहे. बघा छान असा ही मसाला चांगला आपल्याला असा तळापर्यंत चमचा फिरवून चांगला भाजून घ्यायचा आहे. चिटकू द्यायचा नाही मसाला, असा फिरून फिरून मस्त खरपूस मसाला छान असा भाजून घ्यायचा आपल्या चिकनच्या कढीसाठी. तसं आपण सगळं भाजलेलं होतं. हो का, मसाला चांगला भाजलेला आहे. आपला मसाला तेल सोडत आहे म्हणजे आपला मसाला भाजलेला आहे. आता टाकून घेणार आहे आपण मिरची. आपल्या घरचं ला काळं तिखट आहे चांगलं, ते दोन ते तीन चमचे, कारण थोडीशी आपली वशाटाची भाजी थोडी तिखटच असते आणि झणझणीत खायला छान लागते भाजी. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आणि एक अर्धा चमचा आपण गरम मसाला वापरणार आहे याच्यात. सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडासा आपण याच्यामध्ये चिकन मसाला वापरणार आहे. सगळे मसाले आपण चांगले भाजून घेऊ. मसाले सगळे चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता टाकून घेणार आहे. आपल्याला चिकन टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
थोडंसं चिकन परतून झाल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे हा रस्सा आपला राहिलेला. घाई गडबडीत जर फास्ट जर तुम्हाला चिकन वगैरे बनवायचं असेल, नॉनव्हेजची भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने झटपट होतं, सुकं पातळ नाही, एकदम छान अशी आपली रस्सा भाजी एकदम चिकनची होते. तर तुम्हाला याच्यामध्ये जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही तुमच्याप्रमाणे वाढवू शकता. तुम्हाला थोडीशी पातळ पाहिजे चुरून वगैरे खाण्यासाठी, भाकरी वगैरे ज्वारीची बाजरीची खायला थोडासा रस्सा लागतो चुरून. आणि जर तुम्हाला लपचपीत बनवायची असेल तरी तुम्ही असंच ठेवू शकता. बघ अशाप्रमाणे असं जरी ठेवलं तरी चपातीसोबत, रोटीसोबत, भातावर कसंही तुम्ही खाऊ शकता. आता आपण थोडासा ज्वारीच्या भाकरीसोबत खायला थोडा रस्सा बनवणार आहे भाजीचा, थोडासा जास्त, तरी पण जास्त पाणी टाकलेले नाहीये, मस्त अशी लपचपीतच भाजी राहिलेली आहे. आता याला पाच मिनिट छान आपण मस्त कडू देणार आहे. बघा मस्त अशी भाजी आपली छान कडलेली आहे, बघू शकता. एक पाच मिनिट ठेवलं होतं आपण, मस्त असं कडलेली आहे आपली चिकनची भाजी, एकदम छान असं बघा, एकदम अजिबात पातळ झाली नाही, मस्त अशी एक जीव भाजी. कमी वेळात ही चिकन आपलं झालेलं आहे. तर मस्त अशी थोडीशी कोथिंबीर टाकून आता आपण खाण्यासाठी घेणारच आहे. मस्त ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, असा मस्त छानसा बेत आहे बघा. हे बघा इकडे केलेल्या आहे छा ज्वारीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी बाजरीच्या खायला मस्त लागतात आपल्या चिकन मटन सोबत. बघा मस्त असा झणझणीत एकदम तरीदार चिकनचा रस्सा आपला खाण्यासाठी एकदम तयारच झालेला आहे. बघू शकता छान असं पाच मिनिट उकळून घेतलेले आहे, एकदम छान कलर सुद्धा आलेला आहे आणि तरी आलेली आहे. छान मी उकळून उकळून मस्त असं रस्सा भाजी चिकनचा बनवलेली आहे. इकडे बघा भाकरी बनवलेल्या आहे ज्वारीच्या मस्त. आता आज आजचा हा बेत कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.